आपल्यातल्या आपल्यातला राजकारणी काढावं लागणार. आपल्या रक्तात राजकारण आहे मराठ्यांचे. मला पाच सहा दिवसात इतकं भयान वातावरण दिसलेलं आहे. मी कुंकडून ह्याला फ्रेश पावडर मग चांगलं होत ती एकदम मग तुम्ही तिथवर पै पै आलतो सायकल घेऊन, मग मला द्या. दुसरा आला ते म्हणत मग तो ते सायकल होता, मी तर पळतच होतो. म्हणजे कोण तुमच्या डोक्यात राजकारण इतकं शिरलंच का म्हणून तुमच्या डोक्यात आरक्षण कम शिराना पोरं मोठे होणार आहेत ते एक शिराना कम. इतके भयान भयान उत्तर आहेत काही काहीची, तीन तीन उत्तर काहीच नाही, नुसतं उमेदवाराचे फॉर्म आहे. एकदा आलं ते म्हणलं मग आज म्हणलं तू आम खासदार होणार आहे, मला तिकीट द्या. म्हणलं माझ्याकडे तिकीट आहे. तुम्हाला झालंय काय? काय झालंय तुम्हाला? काही लोक माझ्याकडे फोनवर येतात, काही जण प्रत्यक्ष येतात. काय सांगत येत? अपक्ष नको, अपक्ष दिला तर त्यो निवडून येईन, त्यो पडन. तुम्हाला ठेका दिला का त्यो पडन निवडून यायचा? हा, तुम्हाला ठेका दिला? तुमची ताकद तर दिसेल ना अपक्षावर, ताकद तर दिसेल ना तुमची. तुम्हाला काय ठेका दिला? तुम्हाला किती दिवस राजकारणाकडून बोलायचं रे? तुम्हाला किती दिवस राजकारणाची पक्षावाल्याची बाजू वाढायची? तुम्हाला कळतंय मग आवाज येतो ना? किती दिवस तुम्हाला? आता तुम्हाला भांडतो सगळ्या महाराष्ट्राला मिळून. हे ठराविक जे आहेत ना, हे काही बगल बच्चे हे म्हणणार अपक्ष जर दिला ना तेव्हा आपोआप निवडून येतो, ह्यो पडतो. ते येणार ते म्हणतो तेव्हा आपोआप निवडून येणार आहे, ह्यो पडणार. तुम्हाला कवर यांचा विचार करायचा राजकारणाचा? हा, आरक्षण पाहिजे तुम्हाला, अधिकारी झाले पाहिजे पोरं तुमचे, तुम्हाला आरक्षण पाहिजे, नेता पाहिजे, पक्ष पाहिजे, स्वतःच्या पोरग I P S अधिकारी होऊन इंदी त्यांनी केली पाहिजे. नेता सोडायचा नाही, पक्ष सोडायचा नाही. कसा मोठं होणार आहे तुम्ही? तुम्ही मोठा होणार कसे? अरे ज्यांनी समजून घेतलं ते छोटे छोटे गेले बी केंद्रापर्यंत लागले नोकऱ्याला. तुम्ही हे एवढे मोठे बलाढ्य असून तुमचं तुम्हाला सुचन आणखी. तुम्हाला किती दिवस यांच्या पंक्ती वाढायच्या आणखी राजकारणाच्या? ते उभा केला की ते पडून ते निवडून येईन, पडून देईन मरून देईन तिकडे त्यांना जाऊन देत नाही एखाद्या. तुला काय करायचं? आपली ताकद दिसेल ना किती आहे ती ताकद दाखवा ना.
आणखी त्यांचंच पातोळी देत, आणखी ते त्यांचीच पातोळी देत. म्हणजे अधिकारी तुमचं पोरग आरक्षण तुम्हाला पाहिजे, केशी तुमच्यावर झाल्या नाही पाहिजे, तुमच्या कापसाला भाव पाहिजे, तुमच्या ऊसाला भाव पाहिजे, तुम्हाला सोयाबीन कांदे द्राक्षे विकले पाहिजे, भाव पाहिजे. आणि आणखी त्यांचीच बाजू वाढायची आणि स्वतःचे पोरं टाका मारून, तुम्ही स्वतःचे नका मोठे होऊन देऊ. निवडणूक आली की त्यांना मोठं करायचं, ते परत दाबून टाकतात जातीला पुढे. कधी काही संधी आली इथे असं मी आधीच म्हणत मला राजकारणाचं लफडं कळत नाही. मी साधा माणूस आहे, तुम्हाला खरं सांगतो, मी सामान्य साधा आहे, मला हे कळत नाही. मी त्या राजकारणात असलो का नसलो का, माझ्या दम आहे तुम्हाला आरक्षण मिळवून द्यायची. हा. कसला तुरंत खान कोणतं सरकार येऊ द्या, माझ्या दम आहे तुम्हाला जे लागतंय ते मिळवून द्यायचे. याच्यात पडले ना पुऱ्या ताकदीनं पडायला पाहिजे सगळे. इथं जात हरायची, मी नाही जात माती मी सोडू शकत. तुम्ही तीन चार लोकांशी बोलताना माघारी येता आणि खऱ्या मतदारांपर्यंत तुम्ही जाणार नाही. मी जात मातीत नाही मिसळू शकत. ही जात म्हणजे लई दिवसातून एकत्र जाईल. आज माझ्या जातीचं दहशत दडपण आहे. मी ह्या राजकारणापायी माझ्या जातीचा नाही वाटलं करू शकत. माझ्या जातीचे पोरं मसाले मोठे, तुम्हाला काय नाही होणार. तुम्ही जे काही जण घेऊन येते ना ते यो पडण त्यो पडण अपक्ष नको, तुझे पोरं मोठे झाले, माझ्या गोरगरिबाचे लेकरं मोठे करायचे, मेलेच लोकांच्या नंगर आणून ऊस आणून ऊस तोडून तोडून त्यांना मोठं करायचं. राजकारणात गेलं तरच आरक्षण मिळेल असं कोणी सांगितलं तुम्हाला? आता बोलता राजकारण होतो का कोणी? आरक्षण कसं काय मिळालं मग आतापर्यंत? आता तुम्हाला घुसवायचंच नाही त्यांची जिरवायला, तर तुम्ही पुऱ्या ताकदीनं घुसायला पाहिजे. एवढं भाग्याला ते पडण म्हणते ते भाग्याला की पण तुम्हाला करायचं काय त्यांचं? म्हणजे तुम्हाला हॉस्टेल असं वाटते, एमबीबीएसच्या फीस कमी झाल्या असं वाटतं, तुम्हाला केंद्राच्या राज्याच्या सगळ्या सुविधा असं वाटतं, घरकुल पाहिजेत, पंचायत समितीच्या सगळ्या सुविधा तुम्हाला पाहिजेत, केंद्रीय कॉलेज तुम्हाला घ्यायचे, तुमचे लेकरं मोठे झाले पाहिजे, आरक्षण बी घ्यायचं आणि राजकारणी पाहिजे, पक्ष पाहिजे. हे सुद्धा कसं तुम्हाला हे कसं काय शिकवायला लागले? म्हणजे नेता पाहिजे, पक्ष पाहिजे, आरक्षण बी पाहिजे आणि ते तेच नाही. तुम्ही काही डोकं चालवणार नाहीत का? काही मनात मतात तुम्हाला काही परिवर्तन नाही करायचं का? हे काही जणांना म्हणतोय मी. तुम्हाला आणखी त्या पक्षवाल्याचं तुमचं वाजवायचं का नेतेवाल्याचं? कमून नाही दिलं ते पंच्याहत्तर वर्षात आरक्षण. पुढे गेला देव हरामखोर, कुठं वाटा देऊ नेता तुझा पक्षावाला? पंच्याहत्तर वर्षात असला आरक्षण ते हरामखोर निघून दिलं नाही आम्हाला. वाटोळ झालं आमच्या पोरांचं, पोरांचं वाटोळ होऊन बसलं आमच्या सगळं.
त्या मुलीचं उदाहरण आहे आता ताजं त्या वाशिमच्या. एकवीसशे रँक आलेली मुलगी दुसऱ्या दिवशी आरक्षण मिळत I S दर्जाचा अधिकारी झाली, दोन रँक आली, केंद्रात I S दर्जाचा अधिकारी बनले लेकरं. कमून नाही हराम करून नाही त्यांनी तुमच्या एखाद्या आरक्षण नाही तिथं बाजा वाजित आहे बार बार तुम्ही घेऊन निवडून येणे घेऊ परत तुमच्या ताकद नाही. नाही निवडून यायची तर पळायची आता सगळ्यांना. निवडून येणारच बनवा असं कोणी सांगितलं तुम्हाला? पाडणारे सुद्धा बना, ती सुद्धा जात जिंकत असते. पुण्या कारण घेणं देणं विनाकारण तिसरी टमक्याबाजी दे कामान धर्माची. मी इमानदारीनं ही बाजू वाटतो. किती करायचं? मी रात्री सुद्धा सांगितलं हे विषय किती करायचं. मी कुठे कमी पडतोय? कमी पडलो तुमचा मुलगा म्हणून सगळ्याच्या दुश्मनी अंगावर घातल्या त्यांच्या. यांना कुणालाच बुजीत नाही, घेत नाही, मेलो तरी मी तुम्हाला शब्द आहे माझा. मी कुठे कमी पडतोय जातीला द्यायला? तुम्ही गावापर्यंत सुद्धा जात नाही. हिला गावागावाचा घाट आहे, करा ना मान्य तुम्हीच. त्या मायबापाला काय माहिती कोण आहे आपला आणि कोणा पक्ष उभा राहणार आहे म्हणून. निर्णय घ्यायचा तर पुऱ्या जाती विचारून घ्यायचा. जात गावागावात म्हणती आम्हाला मिळत लागाना काय करायचं ती, पण जावा जरांगे पाटील म्हणते ती उमेदवार तवा करू, आता काय करावं आपल्याकडे कुणी यायना. ही शेता शेतात बांधावर मराठा माणसाची चर्चा आहे. तुम्ही इकडेच बसता, आणखी नाही याच्यातले काही जण त्याचा तोळा गाजी. मी हे तरच सगळं आहे, मी हे तरच मराठा आहे, मी हे तरच अमुक आहे. त्या मंगल कार्यालयात बैठक घेईन, नाही तर कुठं एखाद्याच्या गोरांमध्ये बैठक घेईन, आणखी नाही त्याच्यात तोळा दे. आपल्याला होतकरू पोरांपर्यंत पुढच्या काळात काळात जावं लागणार. याला जर असं करायचं असतं माझ्या गोरगरिबांचे प्रश्न सोडायचा आपल्याला होतकरू पोरांपर्यंत पोहोचणार गावागावातल्या.